मित्रांनो, आपल्याला बक्षीसपत्र माहीत आहे. बक्षीसपत्र ज्याला इंग्रजीमध्ये gift deed असं म्हटलं जातं. आता दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी विक्रीचे जे व्यवहार आपण करतो त्या खरेदीच्या दस्ताची नोंद करण्यासाठी स्टॅम्प ड्युटी जास्त असते आणि कुटुंबातल्या कुटुंबामध्ये किंवा नातेवाईकाच्या जवळच्या नातेवाईकामध्ये जर व्यवहार करायचे असतील तर एक वेगळा, ज्याला आपण बायपास म्हणतो, तसा एक मार्ग लोक काढतात, तो म्हणजे gift deed करतात, म्हणजे बक्षीसपत्र, ज्याला मुद्रांक शुल्क थोडंसं कमी लागतं तुलनेने खरेदी खताच्या. आणि ॲक्च्युलीमध्ये जे आहे ती रकमेची देवाणघेवाणसुद्धा झालेली असते आणि रक्कम घेतली जाते आणि खरेदी खताच्या ऐवजी gift deed जे आहे ते नोंदवलं जातं. अशा प्रकारे gift deed म्हणजे बक्षीसपत्र नोंदवल्यानंतर पुन्हा काही दिवस जातात आणि पुन्हा ज्याने बक्षीसपत्र लिहून दिलेले आहे ती व्यक्ती असा वाद उपस्थित करते की हे बक्षीसपत्र जे आहे ते मला फसवून घेतलेलं आहे.